नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज आठ फेब्रुवारी पाहूयात की उद्या राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम सध्या तरी राज्यात विशेष कुठल्याही प्रकारचे ढग नाहीत, कारण कोणतीही सशक्त किंवा ॲक्टिव्ह अशी हवामान प्रणाली राज्याच्या अवतीभोवती नाही. पण उद्यानंतर एक कमी दाबाचा पट्टा असा मध्य प्रदेश विदर्भाच्या आसपास बनेल. हवेची उलटी चक्राकार स्थिती इकडे ओडिशाच्या आसपास असेल आणि त्यातून बाष्प येईल आणि चक्राकार वारे या साधारणतः गुजरातच्या आसपास बनतील आणि तिथूनही बाष्पयुक्त वारे येणार आहेत. तर या सिस्टीमच्याच प्रभावाखाली राज्यात वातावरण बदलणार आणि ग गडगडाटसह पावसाची शक्यता आहे. तुर्तास हवामान विभागाने जरी उद्या साधारणतः बीड, धाराशिव, लातूरच्या आसपास थोड्याफार हलक्या पावसाची शक्यता वर्तवली असली तर विशेष पावसाचा अंदाज राज्यात उद्या दिसत नाही. मात्र परवा दुपारनंतर किंवा रात्री उशिरा चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, नागपूर, वर्धा, यवतमाळ, गडचिरोली या ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाची शक्यता दिसते. शेजारी अमरावती, यवतमाळ, नांदेड या ठिकाणी किंवा हिंगोली, लातूरमध्ये सुद्धा थोडाफार पाऊस होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि त्यानंतर हा पाऊस विदर्भाच्या आसपासच अमरावती, वर्धा, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूरचे उत्तरेकडील भाग या ठिकाणी जास्त सक्रिय राहील आणि शेजारचा अकोला, वाशिम, हिंगोली, नांदेड, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली या ठिकाणी पावसाचा अंदाज आहे. सध्या तरी अशा प्रकारे पाऊस राहण्याचा अंदाज दिसतोय. थोडाफार बदल झाला तर आपण नक्कीच कळू. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल आत्ता सबस्क्राईब करून घ्या. तापमानाचं बोलायचं झालं तर सिंधुदुर्गच्या आसपासच्या भागांमध्ये तापमान अडतीस अंश सेल्सिअसहून अधिक पाहायला मिळेल. तर बाकीचे कोकण किनारपट्टीला तापमान साधारणतः चौतीस ते छत्तीस आणि समुद्रालगत असेल भाग तर त्या ठिकाणी चौतीस अंश सेल्सिअस आणि समुद्रापासून दूर असेल तर छत्तीस अंश सेल्सिअस इतकं तापमान राहू शकतं. सोलापूरच्या आसपास तापमान चौतीस ते छत्तीस म्हणजे साधारणतः छत्तीस अंश सेल्सिअसच्या आसपास राहील. सातारा, सांगलीच्या आसपासही तापमान चौतीस अंश सेल्सिअसहून अधिक पाहायला मिळू शकते. नाशिक, पुणे, बीड आणि राहिलेला मराठवाड्याचा भाग आहे या ठिकाणी तापमान बत्तीस ते चौतीस. मात्र विदर्भाच्या भागांमध्ये किंवा इकडे उत्तरेकडील भाग आहेत राज्याचे या ठिकाणी तापमान थोडंसं कमी साधारणतः तीस ते बत्तीस अंश सेल्सिअस पाहायला मिळेल. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.